सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व दरवाजे बंद झाले तरी नेहमी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो त्यांच्या लेकरांसाठी. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी स्वतः अश्रू पुसतील. फक्त स्वामींना हृदयापासून साद घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आजकाल प्रत्येकजण काही ना काही अडचणीत आहे. लहान नाही तर मोठे संकट, त्रास प्रत्येकाच्या जीवनात, आयुष्यात आहे. मुलांची चिंता आईला आहे, कुणाला नोकरीत हवं तसं यश मिळत नाही, तसंच कुणाला लग्नात अडथळे तर कुणाला संतान प्राप्ती होत नाही, तर कुणाच्या घरात वादविवाद, भांडणे, कटकटी आहे, तर कुणाला पैशांसंबंधी आर्थिक समस्या असतात. प्रत्येकालाच वाटतं हे कुठेतरी संपावं आणि माझ्या घरामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी. घरामध्ये आर्थिक टंचाई कधीच जाणवू नये, मुलांचीही पाहिजे तशी आपली प्रगती व्हावी, अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण ते काही होत नाही. आपण काही वेळा इतके हताश, निराश होऊन जातो की स्वामींजवळ रडतो, अक्षरशः भांडतो देखील की माझ्याच बरोबर असे का होते, मला तुम्ही सर्व का मिळवून देत नाही. आपण स्वामींची सेवा तर करतो, पण त्या सेवेबरोबर स्वामी महाराजांच्या सेवेतूनच काही उपाय केले तर ते उपाय नक्कीच फलदायी ठरतात आणि ते उपाय स्वामी प्रगट दिनापर्यंत केल्यास कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते आपली आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती देखील नांदते. तर स्वामी महाराजांचा प्रकट दिनापर्यंत रोज आपल्याला स्वामींचाच एक उपाय करायचा आहे. उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, विसरू नका, नक्की लिहा. तर तारक मंत्र तर सर्वांनाच माहीत आहे. स्वामींचा कृपातीर्थ तारक मंत्र आपण सर्वच जण, सर्व स्वामी भक्त अगदी सकाळ संध्याकाळ रोज नित्य नियमाने तारक मंत्र म्हणत असतो, श्रवण करत असतो. तारक म्हणजे तारून नेरा नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही कठीण संकटातून, दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोलच आहे. आज प्रत्येक व्यक्तींना काही ना काही चिंता, संकट आहेच, काळजी आहेच. अशा संकटातून, त्रासातून तारण्यासाठी स्वामींनी आपल्याला तारक मंत्र दिलेला आहे. स्वामींच्या या मंत्राला इच्छापूर्ती मंत्र किंवा भयमुक्ती मंत्र असे देखील म्हटले आहे. तुम्ही खूप भीत असाल, त्रासात असाल, दुःखात असाल, किमान एक वेळा तरी तोडक्या मोडक्या भाषेत का होईना तारक मंत्र बोलून बघा, अचानक चमत्कार व्हायला लागतील. अगदी तुम्ही नवीन सेवेकरी असाल असाल तरीही चालेल. तुमची तोडकी मोडकी सेवासुद्धा स्वामींना प्रसन्न करेल. स्वामींच्या तारक मंत्रात प्रचंड शक्ती आहे. या तारक मंत्राचे पठण श्रवण लाखो भाविक रोज करतात. लाखो काय करोडो भाविक रोज करतात. तारक मंत्र म्हणायला कुठलीच ठराविक वेळ नाही, कुठंही केव्हाही म्हणू शकता. स्वामींचे जसे नामस्मरण आपण करतो त्याच पद्धतीने तारक मंत्र आपण म्हणू शकतो. तर हा तारक मंत्र म्हणताना एक उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवघरात तुपाचा, तेलाचा कसलाही दिवा लावून घ्यायचा आहे. स्वामी महाराजांना आपली साधी सेवासुद्धा खूप प्रसन्न करते. स्वामींना सेवा करताना स्वामींच्या फोटोसमोर बसून करावी. मूर्ती असेल देवघरात तिथे बसून करा. ज्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो आहे त्या घरात स्वामींची सेवा होत आहे तिथे त्या घरावर, त्या व्यक्तींवर संकट येत नाही. स्वामीच आपल्याला तारून नेत असतात. तर एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. आता उपाय जाणून घेत आहोत आपण. तर तारक मंत्राचा हा उपाय करताना एक ग्लास भरून प्यायचे पाणी घ्यायचे आहे. देवासमोर ठेवून त्यावर आपला उजवा हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र मंत्र म्हणताना आसन घेऊन बसायचे आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा. अगरबत्ती लावून द्यावी, दिवा लावून द्यावा आणि मग ही सेवा करावी. ही तारक मंत्राची सेवा करताना प्रथम स्वामींना तुमच्या अडचणी, संकट बोलून द्यावी, सांगावी. तारक मंत्राची सेवा करावी. मग अकरा वेळा पेल्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही जास्त वेळा सुद्धा म्हणू शकता तारक मंत्र. एकवीस वेळा, एकशे आठ वेळा सुद्धा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आपण सेवा करताना स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा. स्वामी आपल्याला तेच देतील जे आपल्यासाठी योग्य आहे. एका मुलाने आईकडं कितीही हट्ट केला तरी आई आपल्या लेकरा लेकराला तेच देते, आपल्या बाळाला तेच देते जे आपल्या भल्यासाठी आहे, योग्य आहे. आणि तेव्हाच देते जेव्हा लेकराला त्या गोष्टीची गरज आहे. तसंच स्वामीसुद्धा योग्य तेच, योग्य वेळ आली की न मागता आपल्याला सर्व काही मिळवून देत असतात. म्हणून चिंता करू नका, तुम्ही फक्त सेवा करा.
तुमची प्रत्येक इच्छा माय माऊली स्वामी पूर्ण करणार आहे. तर पेल्यावर हात ठेवून अकरा वेळा, किमान अकरा वेळा तरी तुम्ही यापेक्षा जास्तसुद्धा तारक मंत्र पठण करू शकता, बोलू शकता. किमान अकरा वेळा तरी पेल्यावर हात ठेवून तारक मंत्राचे पठण करायचे आहे, म्हणायचं आहे. म म्हटल्यावर स्वामींना नतमस्तक होऊन मग ते पेल्यातील पाणी घरातील सर्वांनी पाणी प्यायचं आहे. तीर्थ स्वरूप सर्वांनी, घरात लहान मुलं असतील, पतिदेव, सासू सासरे, आई वडील, भाऊ बहीण सर्वांनी ते पाणी प्यायचं आहे. या तीर्थामुळे सर्वांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्यातली जी काही नकारात्मकता असेल, तुम्ही जे काही निगेटिव्ह विचार करत असाल ते संपूर्णपणे संपून जातील. एका तीर्थामध्येच तुम्हाला खूप चमत्कारिक बदल स्वतःमध्ये दिसून येतील. व उरलेलं पाणी असेल ते तुम्ही घरामध्ये शिंपडायचे आहे. अगदी कान्याकोपऱ्यात शिंपडून द्या, प्रत्येक रूममध्ये शिंपडून द्या. यामुळे घरातील वातावरण पवित्र, प्रसन्न आणि स्वामीमय होईल व घरातील जी काही नकारात्मकता असेल ती दूर होईल. पाणी पिताना किंवा घरात शिंपडताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. हा उपाय इतका छान आणि सुंदर स्वामीमय आहे. स्वामी महाराज आपल्यात, आपल्या घरात चमत्कार करतील, कधीही काहीही कमी पडू देणार नाही. जर तुम्हाला पेल्यावर हात ठेवून एकाच जागी बसून तारक मंत्र म्हणता येत नसेल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, बसमध्ये असाल, ट्रेनमध्ये असाल, उठता बसता तारक मंत्र म्हणू शकता. जसं आपण श्री स्वामी समर्थ मंत्र जप करतो तसंच आहे तारक मंत्र. तुम्ही कुठंही केव्हाही म्हणू शकता, वेळा काळाचं बंधन नाही. इतकी ताकद आहे तारक मंत्रात, अशक्य गोष्टी शक्य होऊन जातील. तर आता दहा एप्रिलला स्वामींचा प्रकट दिवस आलेला आहे. तर आजपासूनच तुम्ही हा व्हिडिओ जेव्हापासून बघाल, ज्या वेळेपासून त्या वेळेपासून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जेवढे दिवस हा उपाय करता येईल, अगदी मी म्हणेल रोज जरी केला तुम्ही हा उपाय, अकरा वेळा पेल्यावर हात ठेवून प पाणी घेऊ घेऊन घ्या, त्यावर हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र पठण करा आणि ते पाणी सर्वांनी तीर्थस्वरूप प्या. खूप छान आणि चमत्कारिक उपाय आहे. तुमची सर्व सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.